ईशा घरी आल्यावर खूप हॅपी होती. उशिरा आल्यामुळे तिच्या रूममध्ये गेली आणि फ्रेश होऊन शांत झोपली, कारण सकाळी लवकर उठायचे होते. सकाळी सगळे लवकर उठले. ईशा आणि तिची ताई त्यांना सांगितलेली कामं करत होते. इकडे अनिरुद्ध एका प्रोजेक्टसाठी लवकर ऑफिसला आला होता. कारण आता त्याला कुठल्याही प्रकारचे नुकसान नको होते. मनोज त्याच्या केबिनमध्ये विचार करत बसला होता. त्याने अनिरुद्धसाठी प्रोजेक्टबद्दल विरुद्ध कंपनीसोबत बोलणं केलं होतं. तोच त्याला स्वीटीचा फोन येतो. ती खूप रागात असते आणि त्याच्यावर ओरडून बोलत असते. स्वीटी, काय झालं, एवढी का चिडली आहेस? मनोज, तुला कसं कळत नाही, आपण जो प्लॅन केला होता त्यावर अनिरुद्धने पाणी फिरवले आहे. कदाचित त्याचं आपल्यावर विश्वास नसेल, त्याला आपल्याबद्दल कळलं तर नसेल ना? आता मनोजला पण काळजी वाटत होती. स्वीटी, मला एक अर्जंट काम आहे, मी तुला फोन करतो. आणि तो फोन कट करतो आणि कुणाला तरी फोन लावतो. हॅलो, पलीकडील व्यक्ती, बोला सर, आज माझी कशी आठवण झाली? अरे एक काम आहे आणि ते आज रात्री झालं पाहिजे. आधी थोडे पैसे पाठवतो आणि काम झाल्यानंतर राहिलेले पैसे पाठवतो, पण ते काम आज रात्री झालं पाहिजे. मी तुला ॲड्रेस पाठवतो आणि फोटो पण. अनिरुद्ध त्याचं काम कंप्लीट करून घरी जायला निघतो. आज त्याला घरी जायला लेट झाले होते. तो विचार करतो ईशाला फोन लावू आणि बोलत बोलत घरी जाऊ. तो ईशाला फोन करतो. दोघं पण बराच वेळ गप्पा मारत असतात. ईशा, मी फोन ठेवतो, घरी पोहोचलं की तुला फोन करतो. हो, आठवणीने फोन करा. आणि ते फोन ठेवतात. रात्र असल्यामुळे रस्त्यावर कोणीच नव्हतं. अनिरुद्ध हळूहळू गाडी चालवत होता. तोच मागून खूप वेगाने एक कंटेनर येत होतं. त्याने अनिरुद्धच्या कारला जोरदार धडक दिली आणि ते निघून गेलं. धडक एवढ्या जोरात होती की अनिरुद्धचा गाडीवरचा ताबा सुटला आणि त्याची गाडी डिव्हायडरला आदळली. त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे तिथेच बेशुद्ध झाला. इकडे ईशा त्याच्या फोनची वाट पाहत होती. शेवटी अर्ध्या तासाने ती त्याला फोन करते, पण त्याचा फोन लागत नाही. तिला त्याची काळजी वाटत होती म्हणून ती दित्याला फोन करते. एवढ्या रात्री फोन आल्यामुळे दित्या काळजीने, वहिनी सगळं ठीक आहे ना? नाही म्हणजे तू एवढ्या रात्री फोन केला म्हणून विचारले. अगं हे आलेत का घरी? माहिती नाही गं वहिनी, मी माझ्या रूममध्ये आहे. थांब मी चेक करते दादा आला का घरी ते, आणि तुला कॉल करते. आणि ती फोन कट करते. दित्या त्याच्या रूममध्ये जाते आणि चेक करते, पण अनिरुद्ध अजून घरी आला नव्हता. ती ईशाला फोन करते, अगं वहिनी दादा अजून आला नाहीये. ताई मला काळजी वाटत आहे, हे घरी आले नाही आणि त्यांचा फोन पण लागत नाहीये. तोच त्यांच्या घरच्या फोनवर फोन येतो. वहिनी थांब मी फोन कट करते, कुणाचा तरी फोन येतोय. आणि ती फोन कट करते. दित्या फोन उचलते आणि पलीकडचं बोलणं ऐकून तिच्या हातातून फोन खाली पडतो. ती जोराने आईला आवाज देते. आई पण पळत येतात. काय गं दित्या, काय झालं आणि तू रडते का आहेस? आई, दादाचा ॲक्सिडेंट झाला आहे, तिथूनच फोन येत होता, चल आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि त्या तिकडे जायला निघतात. इकडे ईशा दित्याच्या फोनची वाट पाहत असते. आई आणि ती हॉस्पिटलला पोहोचतात. अनिरुद्धबद्दल विचारतात आणि त्याच्या रूमच्या बाहेर येऊन थांबतात. डॉक्टर आत असतात. तोच सिस्टर बाहेर येतात आणि दित्या सिस्टरला विचारते, अहो पेशंटच्या डोक्याला लागल्यामुळे त्यांना आता शुद्ध नाहीये.
पोलीस पण आले आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. आणि त्या निघून गेल्या. दित्या आणि आईला रडू येत होतं. इकडे ईशाचे पण तसेच हाल होते. तिला काही माहिती नव्हते तरी तिला अनिरुद्धची काळजी वाटत होती. मनोजचा प्लॅन सक्सेस झाला होता. तो करुणा आणि आईला घेऊन त्याच्या मित्राच्या इथे गेला होता. इकडे दित्या आणि आई अनिरुद्ध शुद्धीत यायची वाट पाहत होते. तोच डॉक्टर बाहेर येतात. दोन्ही पण पळत डॉक्टरजवळ जातात आणि अनिरुद्धबद्दल विचारतात. अजून काही सांगता येणार नाही, कारण ते अजून बेशुद्ध आहे. ते जेव्हा शुद्धीत येतील तेव्हा कळेल. सकाळ होते तेव्हा दित्या ईशाला घ्यायला तिच्या घरी जाते. एवढ्या सकाळी दित्याला बघून ईशाच्या आईबाबांना आश्चर्य वाटतं. तोच ईशा बाहेर येते. ताई तुम्ही इथे? हो, मला दादाने पाठवले आहे. त्यांची महत्त्वाची मीटिंग होती तर रात्री ऑफिसमध्येच थांबला होता. बरं तू तुझं आवर आणि चल माझ्यासोबत. दित्या नॉर्मल असल्यामुळे त्यांना डाऊट येत नाही. ईशा तिचं आवरून येते आणि दित्यासोबत जायला निघते. ईशाची बडबड चालू असते. दित्या मात्र शांत असते. तोच त्यांची गाडी हॉस्पिटलजवळ येते. ईशा दित्याकडे पाहत, ताई आपण इथे का आलो आहे? अगं वहिनी मला काम आहे, तू चल ना आत. त्या दोन्ही आत आल्या. आतमध्ये आई रडत होत्या. तोच मनोज करुणा पण हॉस्पिटलला येतात. त्यांना बघून आता ईशाला आश्चर्य वाटतं. दित्याकडे पाहते. तिला काहीच कळत नव्हतं. ईशाला पण भरून येतं. ताई काय झालं आहे? अनिरुद्ध कुठे आहे? ताई रडत, ईशा अनिरुद्धचा ॲक्सिडेंट झाला आहे. तो आत आहे. अजून शुद्धीत आला नाही. ताई असं कसं झालं? आम्ही बोलत होतो तेव्हा तर काहीच झालं नव्हतं. ईशा ऐक ना, अनेक प्रश्न तिला विचारत होती. दित्या तिला शांत करते. वहिनी शांत हो. ईशा रडायला लागते. ताई यांना काही होणार नाही ना? ती रडत रडत विचारत होती. इकडे मनोजला आनंद होत होता, कारण त्याला तेच पाहिजे होतं. अनिरुद्धला शुद्ध येण्यासाठी सगळे देवाकडे धावा करत होते. शेवटी त्यांच्या प्रयत्नांना यश येते आणि अनिरुद्धला शुद्ध येते. डॉक्टर त्याला चेक करतात. आता अनिरुद्ध ठीक होता. ईशा काळजीने विचारते, अनिरुद्ध कसे आहात? आता ते ठीक आहे, पण तुम्हाला त्याची काळजी घ्यावी लागेल. त्यांच्या हातापायाला फ्रॅक्चर झाला आहे. जोपर्यंत ते भरले जात नाही तोपर्यंत त्यांना आरामाची खूप गरज आहे. एक ते दोन महिने तरी त्यांना बेडरेस्ट घ्यावा लागेल. तुम्ही पेशंटला भेटू शकता, पण त्यांच्यासमोर नॉर्मल राहायचा प्रयत्न करा आणि रडायचं तर अजिबात नाही. ते सगळे आत येतात. मनोज आणि करुणा अनिरुद्धसोबत बोलून निघून जातात. ईशा तर अनिरुद्धला बघून तिचे अश्रू लपवते. त्याला तसं बघून तिला खूप त्रास होत होता. ती शांत उभी असते. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, ईशा मला तुझ्यासोबत राहायचं नाही. तू आताच अहमदनगरला निघून जा आणि लवकरच मी तुला डिवोर्स द्यायचा विचार करतोय. मला वेगळं व्हायचं आहे ईशा. ईशा त्याच्याकडे रागाने पाहत, तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला कळतंय का? ईशा मी पूर्ण विचार करून हे बोलतोय. पण तुम्ही असं कसं बोलू शकता? माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर. मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. या ईशाला दुसरं काही नाही मिळालं तरी चालेल, पण तुम्ही मला शेवटपर्यंत पाहिजे आहात. ईशा प्लीज मी जे बोलतोय ते समजून घे.
माझ्यावर खूप प्रेम करते ना तू? मला सोडून निघून जा ईशा, हेच तुझ्यासाठी चांगले राहील. ईशा रडत, अहो मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. ईशा तू माझ्या आयुष्यातून गेली नाही तर मीच लवकर हे जग सोडून जाईल. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग ऐक माझं आणि निघून जा माझ्या आयुष्यातून. त्याचं बोलणं ऐकून ईशा शॉकमध्ये असते. तिला काहीच कळत नाही. खूप रडत असते. असाच एक आठवडा होतो. पण या दिवसात ईशा आणि अनिरुद्ध एकमेकांसोबत एक शब्द पण बोललेले नव्हते. ती जात नाहीये हे बघून अनिरुद्ध तिला धमकी देतो, तू आज इथून गेली नाही तर उद्या मला मेलेलं पाहशील. आता ईशाचा नाईलाज असतो आणि ती नगरला जाते. तिथे पण त्याचा बंगलो असतो. ती तिथे राहते. तिच्यासोबत अनिरुद्धच्या मामाची मुलगी राहणार होती. दित्याने नगरच्या कॉलेजमध्ये तिची ॲडमिशन ट्रान्सफर केली होती. ईशा नगरला जाते. पण एक दिवसही असा नसतो की तिला अनिरुद्धची आठवण येत नाही. त्याच्या आठवणीत खूप रडायची ती. तिला जाऊन एक महिना झाला होता. इकडे अनिरुद्धचे पण तसेच काही हाल होते. त्याला पण प्रत्येक क्षणाला ईशाची आठवण येत होती. अनिरुद्धने दोन ते तीन दिवसासाठी दित्याला ईशाकडे पाठवले होते. दित्या घरी येते आणि अनिरुद्धजवळ जाते. अनिरुद्ध दित्याकडे पाहत, ईशा कशी आहे? दादा तुला काय वाटतं ती तुला विसरली असेल? पण असं नाही आहे दादा, तुझ्या आठवणीत ती रोज रडत असते दादा. खूप खचून गेली आहे ती. तू का शिक्षा देतोय दादा? का तुझ्यापासून लांब ठेवतोय? दित्या ईशा माझ्यापासून लांब आहे तेच चांगले आहे. बरं तू ऑफिसमध्ये मन लावून काम कर आणि सगळीकडे लक्ष दे, खास करून मनोजकडे. तसंही मी एक एजंटला सांगितले आहे, तो त्याच्या परीने करेलच सगळी माहिती गोळा. आणि हो, आपल्या प्लॅनबद्दल मनोजला अजिबात कळता कामा नये. हो दादा, मी पूर्ण मन लावून काम करते. पण दादा हे सगळं लवकर संपव. मी वहिनीला अशा कंडिशनमध्ये नाही बघू शकत. दित्या मला पण तिला अजिबात त्रास द्यायचा नाहीये. पण मला ती माझ्या आयुष्यात पाहिजे आहे आणि ती आता माझ्यापासून लांब आहे हेच माझ्यासाठी आणि तिच्यासाठी योग्य आहे. निदान तिच्या जीवाला काही धोका नसेल. तिला काही झालं तर मी विचारसुद्धा करू शकणार नाही. म्हणून हा त्रास सहन करायला मी तयार आहे. आणि मनोजने जे काही केलं आहे ते सगळ्यांच्या समोर आले की मी स्वतः ईशाला आपल्या घरी घेऊन येईल. बरं दादा पुढे काय करायचं ते मी सांगतो तुला. पण आपल्याला आईची पण काळजी घ्यायची आहे. तिला पण त्रास होता कामा नये. कारण मनोज खूप चुकीचा वागला आहे आणि त्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे आणि सुरुवात करुणापासून क होईल. आता तिच्या कानावर ही बातमी जायला हवी की मनोजच्या आयुष्यात ती सोडून दुसरी मुलगी पण आहे. आणि त्यानंतर स्वीटीला पण काहीतरी कारण सांगून त्याच्यापासून लांब करायचं. म्हणजे एक एक करून त्याच्या जवळची माणसं त्याला सोडून जातील आणि तो एकटा पडेल. दादा ते सगळं ठीक आहे, पण तू ईशा वहिनीचा विचार केला का? या गोष्टी जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत तिला किती त्रास होणार आहे. आता त्याला पण भरून येतं. तो त्याचे अश्रू पुसत, दित्या तुझ्या वहिनीला व्हिडिओ कॉल कर ना, मला बघायचं आहे. पण तिला कळू देऊ नको की मी तिला पाहतोय म्हणून. खरं तर अनिरुद्ध पण तिला खूप मिस करत होता, पण हे सगळं तिच्यासाठीच करत होता. दित्या ईशाला कॉल करते. ईशा फोन उचलते. रडून रडून ईशाचा चेहरा सुजला होता. तब्येत पण खूप खराब झाली होती. तिला बघून दित्याला पण वाईट वाटत होतं.
पण ती स्वतःला सावरत, वहिनी तू ठीक आहेस ना? तिचा चेहरा बघून अनिरुद्धला भरून आले. ताई माझं सोडा, अनिरुद्ध कसे आहे मला पाहायचं आहे त्यांना. मला खूप आठवण येते त्यांची. ताई मी त्यांना किती वेळा फोन केला पण त्यांनी एकदा पण माझा फोन उचलला नाही. ताई तुम्ही समजवा ना अनिरुद्धला. मी तुम्हाला प्रॉमिस करते मी त्यांना त्रास नाही देणार. मला त्यांच्या जवळ राहायचं आहे. मला इथे अजिबात करमत नाही. मला त्यांची खूप आठवण येते ताई. तुम्ही सांगा ना त्यांना. ते ती रडत रडत दित्याला सांगत होती. तिला रडताना बघून अनिरुद्धला पण भरून येतं. त्याला पण तिची खूप आठवण येत होती. अनिरुद्ध मनात विचार करत, ईशा मी असा का वागतोय तर तुझ्यासाठी वागतोय गं राणी. तू इथे आली तर तुझ्यासोबत नक्की काही ना काही वाईट घडेल आणि मला तुला गमवायचं नाहीये म्हणून मी तुला माझ्यापासून लांब ठेवलं आहे. तुला काही झालं तर मी पण नाही राहू शकणार तुझ्याशिवाय. थोडे दिवस हा त्रास सहन कर राणी, मग मी तुला माझ्यापासून लांब नाही करणार. दित्याने तिला समजावलं आणि फोन ठेवला. दित्या आपल्याला ईशासाठी अजून बॉडीगार्ड पाठवावे लागतील. पण तिला काही समजता कामा नये. दादा मी बघते ते. तू तुझी काळजी घे दादा. इकडे ईशाला अनिरुद्धची खूप आठवण येत होती. तिला त्यांनी दोघांनी घालवलेले क्षण आठवत होते. ती रडत रडत झोपून जाते. असेच दिवस जात होते. आता अनिरुद्ध पण बऱ्यापैकी ठीक झाला होता. हळूहळू चालत होता. एवढा दिवस घरात राहून त्याला कंटाळा आला होता. पण आज तो दित्यासोबत ऑफिसला जाणार होता. त्याची तयारी करत होता. कारण त्याला काहीही करून मनोजचा प्लॅन फ्लॉप करायचा होता. तोच दित्या त्याच्या रूममध्ये येते. दादा तू रेडी आहे ना? हो मी रेडी आहे. आणि त्याला घेऊन ती खाली येते. त्याला बघून मनोज एकदम गोंधळून जातो. अनिरुद्धच्या आईला तर खूप आनंद होतो कारण जवळजवळ दोन महिन्यांनी त्यांच्यासोबत बसून नाश्ता करणार होता तो. त्या प्रेमाने अनिरुद्धची विचारपूस करतात. मनोज अनिरुद्धकडे पाहत, अनिरुद्ध आराम केला असता, कामाचं एवढं काय आहे आणि मी आणि दित्या आहोत ना लक्ष द्यायला, तू का काळजी करतो? काळजी नाही रे मनोज, पण मी कधीचा घरात होतो तर कंटाळा आला मला. मनोज तुला सुट्टी पाहिजे असेल तर तू घेऊ शकतो. अनिरुद्ध हसत म्हणाला. तोच दित्या अनिरुद्धकडे पाहत, दादा तू ते डिवोर्स पेपर वहिनीला पाठवायला सांगितले होते ते मी आज पाठवणार आहे. वंदनाताई नाराज होत, अनिरुद्ध तू एवढ्या घाईघाईमध्ये निर्णय घेऊ नको, एकदा ईशाचा विचार करून बघ. आई माझा निर्णय झाला आहे आणि मला या बाबतीत काहीही बोलायचं नाहीये. इकडे मनोज, करुणा आणि मोठी आईला आनंद झाला. पण अनिरुद्ध समोर असल्यामुळे त्या नॉर्मल होत्या. पण अनिरुद्धला माहिती होतं. तो मनात विचार करत, हसून घ्या जेवढं हसायचं आहे तेवढं, नंतर रडायचं आहे. तो त्याचा नाश्ता संपवतो आणि दित्यासोबत ऑफिसला जायला निघतो. अनिरुद्ध आज बऱ्याच दिवसानंतर ऑफिसला आला होता. त्याला बघून काही लोकांना आनंद झाला तर काहींना टेन्शन आले. दित्या त्याला त्याच्या केबिनमध्ये घेऊन जाते आणि त्याला सगळं काही सांगत होती. त्याला कामामध्ये बरीच गडबड दिसत होती. अनिरुद्धचं काम बघून मनोजला खूप टेन्शन आले होते. कारण त्याला वाटत होतं अनिरुद्ध चार पाच महिने तरी ऑफिसला येणार नाही. पण तो ऑफिसला येऊन काम करत होता.
हा अनिरुद्ध माणूस आहे की कोण, एवढं लागून पण काम करत आहे. ती ईशा पण त्याला सोडून गेली. तरी याच्यावर काहीच परिणाम नाहीये. यापेक्षा याचं काम त्याच दिवशी झालं असतं तर आज हा इथे नसता. तोच त्याला स्वीटीचा फोन येतो. हा बोल ना जान. जान माय फूट, तू टीव्ही पाहत नाहीये का? काय झालं, टीव्ही लाव, आपण जे काही केलं आहे ते दाखवत आहे. ते जर अनिरुद्धने पाहिलं ना तर काय होईल याचा तू विचार केला आहे का? फोन चालू असतानाच मनोज टीव्ही लावतो. ते बघून त्याला खूप मोठा धक्का बसतो. हे कसं झालं आता? करुणाला समजलं तर काय होईल? तोच त्याला फोन येतो. अनिरुद्धने त्याला बोलावलं होतं. बापरे, आता याने का बोलावलं मला? याला कळलं तर नसेल ना माझ्याबद्दल? अनिरुद्ध कधीचा तू घरी होता तर सगळं ठीक चालू होतं, पण आज तू ऑफिसला आला आणि तुझ्यामुळे काय झालं, मी सोडणार नाही तुला. मनोज केबिनमध्ये येतो. त्याला घाम फुटला होता. आता अनिरुद्ध काय बोलणार याची तो वाट पाहत होता. मनोज नाटक करत, अनिरुद्ध मला पण नाही माहिती हे काय आणि कुणी केलं, मला फसवायचा प्लॅन करताय वाटतं. बरं मनोज, तू सगळं सोडव आणि यात आपल्या कंपनीचं नाव येता कामा नये. बरं तू जाऊ शकतो. ते अनिरुद्ध मी घरी जाऊ का? म्हणजे मला करुणाला पण समजावून सांगावं लागेल. तिने सगळं पाहिलं असेल तर तुला माहिती आहे ती काय करेल. मनोज गेल्यानंतर अनिरुद्ध हसत, मनोज हे तर काही नाही, पुढे पुढे बघ काय अजून काय काय घडतंय ते. इकडे करुणाला खूप राग आला होता. तिला असं झालं होतं कधी एकदा मनोज इथे येतोय आणि ती त्याचा गळा दाबते असं तिला झालं होतं. मनोज घरी येतो पण आत जायची हिंमत न होत होती. शेवटी हिंमत करून आत जातो. त्याची आई त्याच्याकडे रागाने पाहत असते. तो काही न बोलता रूममध्ये निघून जातो. रूममध्ये येतो. करुणाचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती त्याची कॉलर पकडून, मनोज का वागला जसा? मी काय केलं होतं? का विश्वासघात केला माझा? काय कमी होती माझ्यामध्ये? आता मला तुझ्यासोबत एक मिनिट पण राहायचं नाही. आणि ती तिचं सामान घेऊन जायला निघाली. मनोज तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो पण ती ऐकत नाही. मनोजची आई पण तिला थांबवते पण ती ऐकत नाही आणि ती रागाने निघून गेली. वंदनाताई काहीच न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या आणि दित्याला मेसेज करून सांगितले, करुणा मनोजसोबत भांडून घर सोडून निघून गेली. दित्या पळतच अनिरुद्धच्या केबिनमध्ये येते आणि करुणाबद्दल त्याला सांगते. अनिरुद्ध हसत, दित्या जे दुसऱ्यांच्या बाबतीत घडवून आणतात त्यांच्या बाबतीत असंच होतं. आज माझ्या ईशाची काही चुकी नसताना तिला माझ्यापासून लांब राहावं लागत आहे, ते फक्त या मनोजमुळे. इकडे ईशा शांत झोपली होती. तोच तिला अनिरुद्धचा आवाज आला, ईशा उठ, मी तुला घ्यायला आलो आहे. ईशा आनंदाने, अहो तुम्ही आलात? आणि ती उठून पाहते तर रूममध्ये कोणीच नव्हतं. ईशा रडत रडत, अहो मला तुमची खूप आठवण येते. ती त्याचा फोटो पाहत रडत असते. तिला आज त्याची खूप आठवण येत होती. कशातही मन रमवण्याचा प्रयत्न केला तरी तिला तोच दिसत होता. तिच्यासोबत अनिरुद्धच्या मामाची मुलगी होती. ती ईशाला समजावते पण ईशा काही ऐकत नाही. आता तिला पण ईशाची काळजी वाटत होती. इकडे मनोज पण खूप टेन्शनमध्ये असतो कारण करुणा त्याला सोडून गेली होती. मनोजची आई त्याच्याजवळ येते. मनोज तुला काही वाटतं का रे? करुणा असताना तू असं वागूच कसं शकतो? आणि तुला हे चांगलं माहिती आहे करुणाचे बाबा कसे आहेत. आता तुझं काही खरं नाही.
मनोज, तू तुझ्या स्वतःच्या हाताने तुझ्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. त्या दिवशी अनिरुद्ध गेला असता तर माझा मार्ग मोकळा झाला असता. पण मी शांत बसणार नाही. मला आता काहीतरी केलं पाहिजे. तो विचार करत शांत बसला. दित्या आणि अनिरुद्ध ऑफिसमधून घरी आले. घरात खूप शांतता होती. कोणीच कोणाशी बोलत नाही. मोठी आई हॉलमध्ये रडत होत्या. अनिरुद्ध काही न बोलता रूममध्ये जायला लागला. तोच मोठी आईचा आवाज येतो. अनिरुद्ध, बघ ना रे, आपल्या घराला कोणाची तरी नजर लागली आहे. हे सगळं काय होऊन बसले? मोठी आई, मी यात काहीही मदत करू शकत नाही. मनोजमुळे आपल्या कंपनीला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. दित्या अनिरुद्धकडे पाहत, दादा तू जास्त लोड घेऊ नको, चल मी तुला रूममध्ये सोडते. आणि ती त्याला घेऊन रूममध्ये येते. दादा तू आराम कर, जास्त विचार करू नको. जे लोक असे वागले त्यांना शिक्षा नक्की मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पोलीस अनिरुद्धच्या घरी आले आणि मनोजला पकडून घेऊन गेले. स्टेशनला त्याची चौकशी करण्यात आली. त्याने सगळा आळ स्वीटीवर टाकला. स्वीटीला स्टेशनला बोलवण्यात आले. मनोजचं स्टेटमेंट बघून तिला खूप धक्का बसला. ती मनोजला ओरडून, मी तुला सोडणार नाही. ऑफिसमध्ये, शहरात सगळीकडे एकच न्यूज चालू होती. स्वीटी फसली आणि मनोज बाहेर आला. असाच एक महिना निघून गेला. इकडे ईशाचे पेपर चालू होते. आता पेपर झाल्यानंतर मी इथे काय करू? ती विचार करत असते आणि तिला काहीतरी सुचते. ती मामाच्या मुलीला काही न सांगता निघून जाते. इकडे करुणाने मनोजला डिवोर्स दिला होता. आता मनोज पूर्णपणे एकटा पडला होता. अनिरुद्ध आज घरून काम करत होता. त्याचं काम झाले, त्याने संध्याकाळचे जेवण केले आणि गोळ्या घेऊन लवकरच झोपून गेला. सकाळी झोपमध्ये त्याला वाटत होतं की तो कुणाच्या तरी मिठीत आहे, पण त्याला वाटलं ते स्वप्न आहे. त्याने डोळे उघडले आणि पाहिलं तर एकदम शॉक झाला, कारण ईशा त्याला मिठी मारून झोपली होती. अनिरुद्ध तिच्या गालाला हात लावत, ईशा उठ, अहो काय हे, आपण किती दिवसानंतर असे जवळ झोपलो आहेत आणि प्लीज तुम्ही पण झोपा आणि मला पण झोपू द्या. अनिरुद्ध तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. कारण होताच पाच ते सहा महिन्याचा दुरावा. या पाच ते सहा महिन्यामध्ये ईशाने तिची तब्येत खूप खराब करून घेतली होती. अनिरुद्ध तिच्या कपाळावर किस करतो, पण त्याला ईशाची काळजी वाटत होती. कारण मनोज अजून पण बाहेर होता. तो काय करेल याची भीती अनिरुद्धला वाटत होती. तो पकडला गेला म्हणजे अनिरुद्ध आणि ईशा त्याच्या आयुष्यात खूप हॅपी राहतील. आता ईशाच्या सेफ्टीसाठी त्याला तिच्यासोबत कठोर वागावं लागणार होतं. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्यावर जोरात ओरडत, ईशा काय सुरू आहे तुझं? मी तुला डिवोर्स देणार आहे तरी तू इथे काय करत आहे? निघ माझ्या घरातून. ईशा उठून, मी कुठेही जाणार नाही आणि अजून मी पेपर साईन केले नाहीये, मग अजून पण मी तुमची बायको आहे आणि मी इथेच तुमच्यासोबत राहणार आहे. ईशा का त्रास देते मला? ईशा त्याच्याजवळ येऊन, माझा हक्क आहे, मी देईल तुम्हाला त्रास. आणि त्याच्या कपाळावर गालावर किस करते आणि त्याच्याकडे बघून स्वीट मॉर्निंग म्हणते. अनिरुद्ध काही वेळासाठी तिला पाहण्यात गुंग होता, पण तो भानावर येत दित्याला आवाज देतो. त्याचा आवाज एवढा जोरात असतो की दित्या पळतच त्याच्या रूममध्ये येते. ईशाला बघून दित्याला खूप आनंद होतो, पण ती अनिरुद्धसाठी शांत असते.
दित्या, तू ईशाला सांगितले होते ना इथे यायचे नाही, मग ही कशी आली इथे? अहो, यात ताईंची काहीही चूक नाहीये, मी स्वतः इथे आली आहे. जर तुम्हाला माझा एवढाच त्रास होत असेल तर माझा जगून काय उपयोग? त्यापेक्षा मी मरून जाईल. आणि ती रडत रडत बाहेर निघून गेली. अनिरुद्ध दित्याकडे रागाने पाहत, दित्या काय आहे हे सगळं? दादा विश्वास ठेव, मला खरंच काही कल्पना नव्हती की वहिनी इथे येणार आहे. आता ती इथे आली आहे, आपल्याला अजून लक्ष देऊन काम करावं लागेल. आता ईशाची काळजी करावी लागेल आपल्याला. दित्या आणि अनिरुद्धचा काय प्लॅन असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.